shambhurajdesai मंत्री असताना गद्दारी करत होते असं वक्तव्य ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते anilparab यांनी केलं आणि त्यानंतर shambhurajdesai चांगलेच आक्रमक झाल्याचं दिसून आलं. गद्दार कुणाला बोलतोस, बाहेर या तुला दाखवतो असा एकेरी बोलत त्यांनी आक्रमक पवित्रा shambhurajdesai यांनी घेतला. विधान परिषदेत शिंदेंची शिवसेना आणि ठाकरेंच्या शिवसेनेत त्यावेळी जुंपल्याचं दिसून आलं.
तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही खाली बसा.
अरे ऐका ना, ऐका ना, ऐका ना, आता काय झोमतय का कानाला?
हे पहा, असं गोंधळ करणं बरं नाहीये. मराठी माणसाचा प्रश्न आहे, सकारात्मक उत्तर पाहिजे ना.
ऐका ना, ऐका ऐका, मग ऐका ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही, नाही, असं बोलायचं नाही, शांत राहा.
आता हा एक मिनिट सांगू का आम्ही काय करत होतो ते सांगू, सांगू का? काय गद्दारी सांगतो, कोणाला म्हणतो गद्दार? हा बाहेर ये, तुला दाखवतो.
अहो शांतता ठेवा, तुम्ही विषय काढू नका, वाद वाढू नका.
यायला गद्दार कोणाला म्हणतो रे? काय काय गद्दार काय म्हणतो?
मी सभागृह दहा मिनिटासाठी थांबवते कामकाज.
अरे तू काय? माननीय विधानसभा विधान परिषद स- उपसभापतींनी त्यामधलं जे काही त्या भाष्य योग्य वाटलं नाही ते भाष्य काढून टाकण्याचे आदेश उपसभापतीने दिले. पण हे बघा, आम्ही सुद्धा बाळासाहेब ठाकरे साहेबांचे शिवसैनिक आहोत. आम्ही सुद्धा या ठिकाणी तीन तीन लाख लोकांच्यातनं निवडून आलेले लोक आहे. आम्हाला जर कुणी आ- मोठ्या आवाजामध्ये आणि आमचा अपमान करणार, आमचा अवमान करणार, आमची बदनामी करणार, सभागृहामध्ये ऑन रेकॉर्ड जर कोणी वक्तव्य करत असेल तो तो किती कुठलाही कुणाचा असला जवळचा आणि लांबचा, आम्ही ते सहन करणार नाही. म्हणून त्यांचा आवाज जसा वाढला, ते अरे तुरे बोलायला लागले, मी अरे तुरे बोललो, ते बघतो म्हणले, मी पण बाहेर ये बघतो म्हणलं, याच्यापेक्षा वेगळं काय झालं नाही.